कर्जत शहरात भर रस्त्यावर विवाहित महिलेवर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडली आहे. घरगुती वादातून पतीनेच हा हल्ला केल्याने कर्जत शहर हादरून गेले आहे. तर भर रस्त्यात रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या महिलेला स्थानिक नागरिकांनी कर्जत उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. दरम्यान सदर महिलेवर उपचार सुरू असून तिची प्रकृती चिंताजनक आहे. कविता रोकडे ही रविवार अठ्ठावीस जानेवारी रोजी आपल्या कर्जत मुद्रे येथे राहणारे वडील पुरुषोत्तम दुर्गाप्रसाद सैनी यांच्या घरी स्कूटीवरून सायंकाळी साडेसात वाजता निघाली होती. यावेळी कविताला फोन आला म्हणून ती मुद्रे येथील अग्निशमन वाहन तळ असणाऱ्या परिसरात थांबली होती. त्याचवेळी पाठीमागून तिचा पती शेखर रामचंद्र रोकडे याने धावत येऊन कविताच्या डोक्यावर लोखंडी रॉडच्या सहाय्याने वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात जीवघेणा हल्ला केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी पती शेखर रोकडे याला अटक करण्यात आली आहे. कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.